राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेब सांगली यांच्या सहकार्यातून इंदिरानगर झोपडपट्टी व जय भीम चौक या ठिकाणी बोर मारण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हाध्यक्ष संजय बजाज, शहर जिल्हाध्यक्ष राहुल पवार, उत्तमआबा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली येथील इंदिरानगर झोपडपट्टीमधील जय भारत चौक येथे बोर मारण्यात आली. तसेच जय भीम चौकामधील मरगाई मंदिर शेजारीही बोर मारण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हाध्यक्ष भारत पारिसा चौगुले यांनी बोर मंजूर करून आणण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी सांगली जिल्हा संघटक समशेर बहादूर चौगुले, चरण चौगुले, अजित चौगुले, कांदा बुदवले, पंकज कांबळे, अमर लोंढे, सागर चौगुले, सुनील पुजारी, गणेश चौगुले, बबलू चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते.